न देणाऱ्या शासनाच्या नावाने वाजवा रे वाजवा. भाऊबीज न देणाऱ्या शासनाच्या नावाने वाजवा रे वाजवा. किमान वेतन न देणाऱ्या शासनाच्या नावाने वाजवा रे वाजवा. हमारी युनियन कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही. शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा, शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा. आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या. शिंदे सरकार, शिंदे सरकार, शिंदे सरकार, शिंदे सरकार, शिंदेच्या. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा, शासकीय कर्मचाऱ्याचा. जिल्हा परिषदेच्या नावाने वाजवा रे वाजवा. शासनाच्या नावाने वाजवा रे वाजवा. वेतन न देणाऱ्या शासनाच्या नावाने वाजवा रे वाजवा.
काय मागण्या काय आहेत?
मागण्या आज आम्ही आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक संघटनेच्या वतीने जळगाव जिल्हा परिषदेवर थाळीनाद मोर्चा आणलेला आहे. आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांचा ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये राज्यव्यापी संप झालेला होता. त्या संपाच्या अनुषंगाने राज्य सरकारने आशांच्या मानधनामध्ये सात हजार रुपये आणि गटप्रवर्तकांच्या मानधनामध्ये दहा हजार रुपये मानधनवाढीची घोषणा केलेली होती. घोषणा होऊन सुमारे तीन ते चार महिने झालेले आहेत, परंतु त्याचा जी आर अजून शासनाने काढलेला नाही आहे. त्या घोषणेची अंमलबजावणी अजून शासनाने केलेली नाही आहे. आम्ही जो आज मोर्चा आणलेला आहे त्या मोर्चामध्ये खास करून जी मागणी आहे की शासनाने जी काही घोषणा केलेली आहे त्या घोषणेनुसार शासनाने जी आर किंवा शासकीय आदेश हा ताबडतोबीने काढला पाहिजे आणि तो आदेश काढून मानधनवाढीची घोषणा केल्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. न प्रमुख मागणी ही आम्ही आज या ठिकाणी घेऊन आलेलो आहेत. नंबर दोनची जी मागणी आहे की आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांच्या संदर्भात मानधनवाढीचा प्रस्ताव हा प्रलंबित आहे. याच्या संदर्भात वित्त विभागाने मान्यता दिल्याचं आम्हाला समजलेलं आहे, परंतु त्याचाही जी आर अजून शासनाने काढलेला नाही, तोही जी आर काढला पाहिजे. नंबर तीन की आशा आणि गटप्रवर्तकांना ऑनलाईन कामाची सक्ती केली जाते. त्याच्यामध्ये आभा कार्ड असेल, गोल्डन कार्ड असेल, आयुष्यमान भारत कार्ड असेल, पी एम जे वाय असेल, पी एम व्ही वाय असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारची ऑनलाईनची कामं करण्याची सक्ती प्रशासनाच्या वतीने, शासनाच्या वतीने आशांना आणि गटप्रवर्तकांना केली जाते.
हे काम करण्याबद्दल आमचं दुमत नाही, परंतु काम करायला, ऑनलाईन कामं करायला आ- आशांना शासनाने मोबाईल पुरवलेले नाही आहेत, डाटा रिचार्ज शासनाने पुरवलेला नाही आहे. आमचं असं म्हणणं आहे की ह्या ऑनलाईन कामासाठी आम्हाला मोबाईल दिले पाहिजेत, ते चांगल्या क्वालिटीचे दिले पाहिजेत. डाटा रिचार्ज जो त्या कामासाठी सफिशियंट आहे एवढा डाटा रिचार्ज आम्हाला दिला गेला पाहिजे. ही पण मागणी एक आम्ही ह्या निमित्ताने याच्यामध्ये केलेली. त्यानंतर आशांना अ, जवळपास सत्तर पंच्याहत्तर सत्तर ते पंच्याहत्तर प्रकारच्या कामांचा मोबदला दिला जातो. तो महागाईचा विचार केला तो अत्यंत कमी आहे. आमचं असं म्हणणं आहे की किमान वेतन कायद्यानुसार आशा आणि गटप्रवर्तकांना किमान वेतन हे लागू केलं पाहिजे. गटप्रवर्तकांना पंचवीस दिवसाचा प्रवास खर्च दिला जातो, तर तो पंचवीस दिवसाचा प्रवास खर्च न करता त्यांनाही किमान वेतनानुसार वेतन दिलं गेलं पाहिजे. ही पण मागणी आम्ही आजच्या निमित्ताने ह्या ठिकाणी केलेली आहे. आणि ह्या मागण्यांसाठी बारा जानेवारीपासून राज्यव्यापी संप हा आशा स्वयंसेविकांनी केलेला आहे. संपामध्ये सुमारे बहात्तर हजार आशा ह्या राज्यातल्या सहभागी आहेत. जळगाव जिल्ह्यातल्या जवळपास सत्तावीसशे आशा आणि गटप्रवर्तक ह्या सहभागी झालेल्या आहेत. आरोग्य सेवेचं काम टोटल काम गाव पातळीवर टोटल बंद झालेलं आहे, परंतु शासन त्याच्याशी अ, गाम ते त्याच्याशी शासनाला घेणं देणं नाही असं शासनाच्या व्यवहारावरनं कळतंय. तर ही बाब जर शासनाने लक्षात नाही घेतली आणि आरोग्याचा जर प्रश्न गावागावात निर्माण झाला तर ते आवरणं किंवा त्याला कंट्रोल करणं हे फार कठीण होणार आहे. आणि म्हणून आम्ही आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की आशा आणि गटप्रवर्तकांचा जो काही संप चाललेला आहे बारा जानेवारीपासून, त्या संपाच्या संदर्भात अंगणवाडी आशा कर्मचाऱ्यांच्या मागण्यांच्या संदर्भात अ, मार्ग काढावा आणि आशांचा संप सन्मानपूर्वक अ, मागे घेण्याच्या संदर्भात शासनाने योग्य तो तोडगा काढावा.